आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तटकरे साहेबांचा आणि त्यांनी मारहाण केली त्यांना, आणि इतकी मारहाण केली की त्यांचा 100% जीव घेण्याचाच प्रयत्न होता असं विजय भैयांना सांगणं आहे. तुम्ही उद्या संध्याकाळपर्यंत किंवा आज आणि उद्या दिवसभरात त्यांचा जबाब घेऊन पुन्हा गुन्हे दाखल करा, त्यांच्यावरती कठोर कारवाई करा, परंतु दोषी मात्र 100% याच्यामध्ये तटकरे साहेबच आहेत. त्यांनीच हाणायचं सांगितलं, कारण तसं ते म्हणले की म्हणले तो ह्या जिल्ह्यात आलोय आणि लोक माझ्या अंगावर पत्ते फेकीत येत आणि तुम्ही काय करतात, असले धोपटून काढले पाहिजे असं विजय भाई आत्ता बोलले. धोपटून काढले पाहिजेत म्हणजे काय, तुम्ही काय हुकुमशाही लोकांना, यांना लोकशाही किंवा संविधान कळतं असं अजिबात नाहीये. याला सगळ्यात मोठा दोषी ते कृषी मंत्री कृषी मंत्री ते जळू द्या तिकडं. आता हाणलंय का या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पाहिजे. म्हणजे आमच्या आमच्यात कलगी तुरा लावून घ्यायचा, तुम्ही नुसते दातडं काढायची, ही कोणची एवढी माहिती येते तुम्हाला नेत्याची? तुमचे नुसतं पत्ते फेकले तर तुम्हाला एवढा राग आला. आम्ही संयमाने घेतोय, म्हणजे लढायचं कमी केलं असं समजू नका आम्हाला. आम्हाला वाटतं या राज्यात शांतता राहिली पाहिजे, कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे, आपली सुद्धा जबाबदारी सरकार बरोबर शांतता राहणे. आणि तुम्ही लोक नुसते निवेदन द्यायला हाना झाले. मंत्रालय सांगतो कठोर कारवाई करा, पुन्हा भाग पाडू नका रस्त्यावर यायचे.
लोकशाहीमध्ये मुस्कडदाबी होते असं वाटतंय का तुम्हाला सत्ताधाऱ्यांना?
दादासाहेब झाली ना, दोनच शब्दात सांगितलं का नाही? आणि आताही तुम्हाला तेच समजून सांगितलं. हा माणसाने नुसते पत्ते टाकले शेतकऱ्याचे लेकरं जीव घे ना. बरं, इतकी नेत्याबद्दल प्रेम आहे तर तुम्हाला फरक आताच सांगितला मी. तुमच्या अजित दादाला तर शिव्या दिल्या हो, घाण घाण कुळच काढलं सगळं, तिथं नाही माया आली.
यावरती तुम्ही सीएम साहेबाला सांगणार का?
सांगणार, बोलणार, त्यांच्याकडे निरोप देणार, SP साहेबाला सुद्धा बोलणार, तुम्ही त्यांचा जॉब पुन्हा घ्या विजूभायाचा आणि करा, कारण हे चाललेलं थांबवावं लागणार आहे. नुसते आता आम्हाला इथून पुढे निषेध करून बी चालणार नाही. तुम्ही जर असे हल्लेच करत राहिले, तुम्ही धोपटा आम्हाला आणि आम्ही काळे झेंडे घेऊन रस्त्यात.
हा.
तटकरे साहेबाला याच्यात यशस्वी होऊ देऊ नका. तुम्ही जे म्हणता ओबीसी मराठा पुन्हा वाद उकळून आणायचा आहे, तटकरे साहेबांचा जर तसा पण असेल मांडलेला त्यांनी का करायला लागले? तुमच्या बसले असणारे नेते कसं खुणं करतील? आम्ही खंबीर आहे.
दादा, संघटित होऊन मारण्यात आलेला आहे, मोकोका कायद्याअंतर्गत कारवाई व्हावी अशी मागणी करणार आहेत का?
केली, सकाळी पण सांगितलंय, आता पण पुन्हा सांगतो, त्यांना एका डोळ्याने दिसत नाहीये, अंधक दिसतोय, याचा अर्थ डोळा निकामी होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस. इथं 307 बसतोय, सामूहिक कट रचलाय तटकरे साहेबांनी त्यांनी मिळून आणि हाणायला पाठवलंय, कारण हल्ल्याच्या नंतर सुद्धा तो माणूस इथंच होता. म्हणजे जसा पळले ते खून झाला की इकडं गुंड बसलाय आणि एक टोळी मारायला पाठवली आणि इकडल्या टोळीनं खून केल्याच्या नंतर मारलाच का म्हणून मांस आणायला लावलं, म्हणजे महादेव भाई मुंडेंचं, आणि मांस ठेवलं तेव्हा गुंडाला पटलं. तोच प्रयोग इथं आमच्या विजूभाईच्या बद्दल झालाय, हे मी जबाबदारीनं बोलतोय. तटकरे साहेबांनी इथं नियोजित कट रचलाय आणि इथून लोक इथं पाठवलेत हाणायला आणि हाणलंय का त्याला म्हणून पुन्हा लोक माघारी सांगायला सुद्धा गेले. याचा अर्थ Sunil Tatkare साहेब सुद्धा याचा 100% आहेत. आजी दादाला याच्यात लक्ष घालावं लागणार आहे, नसता तुम्हाला जड जाणार.
दादा, सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारणं म्हणजे आता अशा पद्धतीची मारहाण होणं असं काही समीकरण झालंय असं वाटतंय?
हात करू नका, प्रश्न विचारा डायरेक्ट.
नाही मग असं झालं तर मी मग सांगितलं ना तुम्हाला, आता तसं तयारीने जावं लागेल. मग तुम्ही तिकडून हाणू लागले, इकडून हाणलेच, अरे मग काय करावं?
सर्वसामान्य थोडं हाणू शकणार, सर्वसामान्य प्रश्न नाही विचारायचे का मला?
हे सर्वसामान्य खेट बुटाडच घेऊन जायचं जाताना, आता चप्पल घेऊन जायचंच नाही. आता जर पूर्ण हाणलं लागलं थोपाडच फोडायचं, काय करणार हो? गरीबाच्या लेकराला नुसतं सांगायला गेले यार ते, एवढा सारखा हत्तीसारखा माणूस तुम्ही बदा बदा हाणायला लागले 40-50 जण येऊन. तुम्हाला नुसतं पत्ते फेकल्याला राग आला, वाईट वाटलं, इज्जत गेली. आम्हाला किती वाईट वाटत असेल एवढा मोठा माणसाला, हत्तीसारख्या माणसाला म्हणता तुम्ही.
घटनेनं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं
FI
संपले संपले संपलेतच वाटतंय आता.
सर्वांना अधिकार दिलेला आहे.
Patil साहेब,
कोणालाही स्वातंत्र्य राहिले नाही लोकशाहीत, कोणालाही मांडण्याचा अधिकार राहिला नाही. पण एक गोष्ट त्या लक्षातून गेली त्यांच्या, इथून निजाम बोलावा माघारी जावं लागलं, तो इंग्रज भैया आला होता तो माघारी जावं लागलं रट्टे खाऊन. जेवढ्या जेवढ्या हुकुमशाही होत्या ज्या ज्या लोकांनी हातात घेतलं त्यावेळेस बाकीचे टोले खाऊन गेलेले. यांच्या मात्र सत्तेच्या नादात ते ध्यानात नाही राहिलं. जर जनता शेतकरी जर एकदा उठले उसळले काहीच चलून देणार नाहीत कोणाचं, हे बी विसरलं.
हुकुमशाहासारखं वागतंय.
मग हुकुमशाही म्हणूनच सांगितलं ना, हुकुमशाही ज्यावेळेस लोकांना वाटणार आता लय झालं त्या दिवशी काही चलून देत नाहीत. एवढे सगळ्या जगावरती राज्य केलं होतं, एक दोन देश सोडले तर त्या इंग्रजांनी सगळ्याला पळून जावं लागलं होतं. ते या निमित्ताने सांगतो, ती वेळ येऊ देऊ नका, शाने व्हा. मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा सांगतो, उद्या संध्याकाळपर्यंत त्यांचा पुन्हा जबाब विजूभैयाचा घ्या. तुमच्या SP साहेबांना सांगा, आम्ही SP साहेबांना बोलतो, कारण त्यांना अधिकार आहे त्यांचं म्हणणं पूर्ण पोलीस प्रशासनाला देण्याचा. वातावरण बिघडू देऊ नका आणि पोरांनाही आवाहन करतो, शांततेत घ्या. विजूभैयाचा जसा जसा ते निरोप येईल तसं तसं तुम्ही सगळेजण शांत राहा, कारण त्यांची तब्येत पण आता थोडी बरी आहे, छातीत दुखतंय, त्यांची सुद्धा आपण काळजी करूया. आपण सगळे सोबत असं समजायचं नाही की थंड झालं काय झालं, फक्त उद्रेक जाळपोळ कोणी करू नका, ही सगळ्याला विनंती. अजित पवारांबरोबर माझी सॉफ्ट भूमिका आहे आणि त्या तटकरेंबद्दल नाही. तटकरे साहेब ही दोन भूमिका आहेत, त्यांच्या दोन नाहीत का?
अजितदादांना ज्यावेळेस शिवीगाळ केली गेली, घाण घाण बोललं गेलं, त्यावेळेस हेच नेते का नाही बोलले, का नाही हल्लं जाऊन? इथं आमचा मराठ्याचं एक पोरग शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन गेलं तर तुम्ही त्याला बदाबदा मारलं. इथं तुमच्या दोन भूमिका नाहीत का? तुम्ही जसे वागताल तसं वागावं लागेल ना. तुम्ही जर असं केलं असतं ना, तुमच्या नेत्याला अजितदादांना शिव्या दिल्यात, पवार घराण्याला शिव्या दिल्या, हे राजकारण जवळ आम्हाला दिलं घेऊन त्यांचा पक्ष पक्ष कोणचा आहे, आम्ही नाहीत बी त्यांचे कोणाचे. पण फरक सांगायला लागलो, तुम्ही विचारलं म्हणून. ज्यावेळेस अजितदादांना घाण घाण बोललं गेलं एकदम खालच्या दर्जाचं, त्यावेळेस ह्याच नेत्यांनी जर त्यांना बदाडलं असतं तर आम्ही आज म्हणलो असतो त्यांच्याला सुद्धा धोपटी दिली, आपल्याला सुद्धा मारलं, काय नाही बरोबर केलं, ते न्याय करते. तुमच्याकडे न्याय नाहीये. षडयंत्र त्यांनी रचलंय, कोणी रचलंय?
मुख्य सूत्रधार.
तुम्हाला सांगितलं ना, परळीचं एका गुंडानं इथून मारून इथं मांस आणायला लावला, यांनी सुद्धा इथून इथंच येते, मला जायच्या आत हाना असं सांगा म्हणले, विजूभाया म्हणते. मग ते गुंडाचे टोळे चालणार, आजच चिटकून सदरावरच बसू होती.
कालच्या षडयंत्राचा आका कोण आहे बाबा?
हे काय हे नवीन न्यू आका तटकरे साहेब, न्यू आका,
नाव नाव.
कट करूया आता.
दादा, छगन भुजबळ म्हणतायत.
दुसरं कोण? मी त्यांच्याबद्दल हमेशा चांगला विचार करत होतो, हे त्यांना पण माहिती, परंतु त्यांनी इथं असून सुद्धा त्यांच्या समोर एवढा मोठा, मला वाटलं दुसरा कोण आहे का?
एक मिनिट, शेवटचं.
शेवटचा प्रश्न दादा.
क्लब चालकाला पत्त्याचं वाईट वाटणारच नाही, जो मेन मुकादम आहे पत्ते वाटणाराचा, त्याला काय करणार आहे?
दादा, दादा, तटकरे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.